मंडळी नमस्कार. शीर्षक वाचून तुम्हाला जरा आश्चर्य वाटलं असेल, मारकडवाडीचा गाझा नको व्हायला. होय, गाझा नको व्हायला. त्याचं कारण असं आहे की I love Gaza, save Gaza असे टी शर्ट आणि बॅनर घेऊन जितेंद्र आव्हाड महाराष्ट्रात फिरत होते आणि काय झालं आपण बघितलं. गाझामध्ये कशी वाट लागली गाझा पट्टीतल्या लोकांची. पट्टीत सुद्धा पुरणार नाही इतकी स्थिती त्या गाझा पट्टीची. अगदी किलोमीटरची मिलीमीटरमध्ये सुद्धा गाझापट्टी दिसेल की नाही असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. जितेंद्र आव्हाड जे काही करत होते ते बघून मला आता भीती वाटायला लागली आहे मारकडवाडीची. बघा, बघितलं, हे बोर्ड घेऊन आले होते. आता या मारकडवाडीमध्ये गाझासारखी स्थिती उत्पन्न करण्याचा विचार जितेंद्र आव्हाडांचा आहे का, हा माझा प्रश्न आहे. कारण मारकडवाडी या एका गावाच्या आडून कॅम्पनच चालवलं गेलंय. म्हणजे लोकशाही मार्गाने करत होते, याऊ करत होते. अरे ह्याला का लोकशाही मार्ग म्हणतात? लोकशाही मार्ग म्हणजे निवडणूक आयोगाने मतदान घेणे. आता उद्या संसदेसाठी मारकडवाडीत मतदान घेऊन आम्ही खासदार निवडलाय म्हणत काय तुम्ही मारकडवाडीच्या जाणकारांना खासदार करण्याची भाषा करणार आहात? स्वतंत्रपणे मतदान घेण्याचा अधिकार लोकशाहीत कोणालाही नाही. आव्हाडांना नाही, जानकरांना नाही आणि त्या पवारांना पण नाही, हे लक्षात घ्या. ते फक्त एक राज्यसभा सदस्य आहेत. चाणक्य बिनक्य तुम्ही दिलेल्या उपाध्याय त्या तिकडे सांभाळायच्या. पवारांना सुद्धा मारकडवाडीमध्ये स्वतंत्रपणे मतदान घेण्याचा अधिकार नाही, कारण असा मतदान घेण्याचा संवैधानिक अधिकार हा निवडणूक आयोगाला असतो. निवडणूक आयोगाचा अधिकार तुम्ही गाजवायचा, तुम्ही सांगायचं की आम्ही करणार, असं कसं चालेल? पण नाही, मारकडवाडीमधल्या मतदानाचा गोंधळ घालण्याची तयारी चाललेली आहे. मला एक गोष्ट आठवते. गोष्ट गोष्ट अशी की एक उंदीर असतो. उंदराला सापडतो एक कपडा. तो तो कपडा घेऊन धोब्याकडे जातो. धोब्याला म्हणतो साफ करून दे. धोबी साफ करून देतो. मग जातो रंगाऱ्याकडे घेऊन. रंगाऱ्याला म्हणतो रंगवून दे. तो रंगवून देतो. बरीच गोष्ट मोठी आहे ती. मग मी राजाला सांगेन, याला सांगेन, त्याला सांगेन. तो म्हणतो मी नाही दूध जा. मग मी राजाला सांगेन. राजाला सांगण्यापेक्षा घेऊन जावं म्हणतो. तो एवढा कपडा रंगवून देतो. मग तो जातो शिंप्याकडं. त्याला म्हणतो छान टोपी लावून शिवून दे. मग तो शिंपी टोपी शिवून देतो. त्यालाही धमकी, राजाला सांगेन. मग लावतो गोंडा आणि गोंडा लावून सुंदर टोपी घालून उंदीर राजाच्या दरबारात ढोल घेऊन जातो आणि काय म्हणतो, राजापेक्षा माझी टोपी भारी, राजापेक्षा माझी टोपी भारी गाणं म्हणतो. राजा पहिल्यांदा दुर्लक्ष करतो, काय उंदीर म्हणून, पण ते फारच गलका करायला लागल्यावर राजा आपला टोपी उचलतो आणि बाजूला काढून ठेवतो. आणि मग तो म्हणतो, राजा भिकारी माझी टोपी घेतली, राजा भिकारी माझी टोपी घेतली म्हणतो. मग राजा आपला वैतागतो, तो म्हणतो घे टोपी जा तिकडं. जशीच राजा टोपी देतो तसा उंदीर पुन्हा गाणं गायला लागतो, राजा मला घाबरला माझी टोपी परत दिली, राजा मला घाबरला माझी टोपी परत दिली. राजा मात्र आता वैतागतून उंदराला संपवायचंच या हेतून उंदराच्या मागे लागतो. पण राजाला कळतं की जाऊ दे, उंदर लुडबुड करणार, एकाच दिवशी पिंजऱ्यात पकडावी, गोळी घालावी, गोळी म्हणजे औषधाची, आणि उंदीर आपोआपच वर टांग करून चारी पाय फडफड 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 करत एका दिवशी संपतो. मला राजकारणात असंच काहीतरी घडायला लागलंय असं वाटतंय, असंच काहीतरी. म्हणजे मारकडवाडीत मतदान घेण्याचा राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी घेतलेला निर्णय हा राजा भिकारी माझी टोपी घेतली अशा स्वरूपाचा होता. बस जाऊ दे, काय करायचं ते करू दे म्हणून सोडून दिलं. राजा मला घाबरला, माझी टोपी परत दिली असा वाटला. मी तुम्हाला आव्हाडांचाच बाईट ऐकवतो तसंच वाटतंय की नाही बघा.
येथे जो प्रयोग होणार होता तो या सरकारने जबरदस्तीने थांबवला. लोकांचा आंदोलनाचा अधिकार आहे, तो अधिकार हिरावून घेतला आणि त्याचबरोबर मारकडवाडीमध्ये अटकसत्र सुरू केलं. लोकशाही पद्धतीने, अहिंसक पद्धतीने गांधी गांधींजी गांधीबाबाच्या मागे जाऊन त्याच्या विचारांना पुढे घेऊन त्यांच्या आंदोलनाच्या स्वरूपाला पुढे घेऊन जाणारे मारकडवाडीचे नागरिक, त्यांचा गुन्हा काय? त्यांना अटक कशाला केली? एकतर तुम्ही घाबरलात की मारकडवाडीचं लोण हे पूर्ण महाराष्ट्रात पसरेल आणि आता अटक करून तुम्ही त्याला अजून फुंकर मारलीत.
हम्म आता हा बाईट ऐकल्यावर कोणी आव्हाडांना उंदराच्या जागी समजू नका आणि उगाचच आव्हाडांना मी उंदीर म्हणालोय असं काही समजू नका. मी आपलं उंदीर, राजा, आव्हाड वाक्य असं उदाहरण देऊन संदर्भाचे स्पष्टीकरण असतं ना, तसं तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे आव्हाडांना हे दाखवायचं आहे की सरकार घाबरत चाललंय, सरकार घाबरत आहे म्हणून मारकडवाडीत मतदान नाही होऊ दिलं. सरकार घाबरत नाहीये असं अवैधरित्या असंवैधानिक मार्गाने मतदान घेण्याची पद्धत रूढ झाली तर घोळ होऊ शकतो.
एवढंच आहे. आणि काय हो, शपथ न घेऊन काय मिळणार आहे? म्हणजे काँग्रेसचे आमदार म्हणले म्हणे आम्ही शपथच घेणार नाही, आम्हाला हा निर्णयच मान्य नाही, हे सरकार ईव्हीएमच्या भरोशावर आलंय. झालं का सुरू? म्हणजे शिंदेचा विषय संपला, शिंदे सरकारात सहभागी झाले की आता पुन्हा ईव्हीएमचा विषय काढायचा, आम्हाला मान्यच नाही म्हणायचं. ते उद्धव आणि आदित्य म्हणायचे हे कसलं घटनाबाह्य सरकार, मिंदे सरकार, आम्ही याला घटनात्मक सरकार म्हणणारच नाही, घटनाबाह्य सरकार म्हणू. अ ईव्हीएम वर आले म्हणणाऱ्यांनो, त्या टाय घाल्या, मी टाय घाल्या म्हणल्या, नीट ऐकायचं, मी काय म्हणतो, त्या टाय घाल्या, टाय घालणारा टाय घाल्यात ना, बरोबर आहे ना, त्या टाय घाल्या घंटा तज्ञाला जाऊन विचारा, म्हणा की बाबा असं सरकार निवडून आलं आणि त्याचा शपथविधी झाला की ते संवैधानिक असतं की नाही, त्याचा टाय काय कंठलंगोट म्हणून बांधलेला नाही आहे. जरा नीट जाऊन विचारून या त्यांना की सरकार कसं असतं. उगाचच राजा मला घाबरल्याची टूम उठवायची आणि बोंब मारायची, हे धंदे बंद करा. आता मला वेगळीच भीती वाटतेय, ती देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत, अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत, एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, तिघांनाही सांगायचं आहे, हे एखादा विषय काढून मारकडवाडीत पेटवून महाराष्ट्र पेटवण्याचा विचार होऊ शकतो का बघा. सद्गुण विकृती सोडा, कोण कोण कुठे कुठे घोळ करू शकतं याचा अंदाज घ्या आणि मगच पुढे सरका, अन्यथा जपून जपून चाल, पुढे धोका आहे. नमस्कार.